आसनपोई गावात चोरट्यानं नवीन घरात शिरून केली इलेक्ट्रिकल सामानाची चोरी. घरात घुसून वायरिंग आणि ड्रिल मशीनसह इलेक्ट्रिकल सामान चोरी करून चोर झाला पसार. वीस हजारांपेक्षा जास्त किमतीचं सामान घेऊन चोर झाला पसार. महाड तालुक्यातील आसनपोई गावात चोरीचा प्रकार घडलाय. गावातील कृष्णा शिंदे यांच्या नवीन घराचे काम सुरू असून दिनांक नऊ फेब्रुवारी संध्याकाळी चार वाजल्यापासून ते दहा फेब्रुवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरटा त्यांच्या घरात शिरून पीओपीचं काम सुरू असताना त्यामध्ये लागत असलेली इलेक्ट्रिक वायर कट करून आणि सात हजार किमतीचं ड्रिल मशीन, सहा हजार किमतीची वायर, सहा हजार किमतीची चेतक कंपनीचे स्क्रू गन मशीन तसेच स्क्रू बॉक्स असा जवळपास वीस हजार पाचशे रुपये किमतींचा मुद्देमाल चोरट्यानं चोरून नेला. अज्ञात चोरट्याविरोधात कृष्णा शिंदे यांनी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. महाड एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली तपासिक अधिकारी हंगरगे तपास करतायत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.